वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येमधील नवनिर्मित श्रीराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा महोत्सवानिमित्त Karanja Lad येथे विविध सामाजिक संघटनांकडून अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर Karanja Lad येथील जैन धर्मियांकडून श्रीरामललाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. Karanja Lad ही जैनांची काशी व श्री गुरु महाराजांचे जन्मस्थान अशी पवित्र नगरी असून योगायोगाने परमपूजनीय आचार्य विद्यासागरजी महाराजांचे परमप्रभावक शिष्य मुनिश्री पूज्य सागरजी महाराज एलक श्री धैर्यसागरजी महाराज यांनी कारंजा भेटीदरम्यान आशीर्वाद व प्रेरणा देताना आपल्याला भगवान श्रीरामाच्या प्रतिष्ठेसोबत त्यांचा आदर्श व मर्यादेचे ध्यान ठेवावे लागेल. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी कारंजा शहरामध्ये मांस व दारूची दुकाने बंद ठेवावीत आणि श्रीरामांच्या आदर्शांना जिवंत ठेवून त्या दिवशी मिठाई आणि सरबत यांचं वितरण करावं असं सांगितलं. मुनिश्रींच्या आदेशाचे पालन करीत बावीस जानेवारी रोजी संपूर्ण कारंजा शहरामध्ये मिठाईचं वाटप करण्यात आलं. शहरातील महावीर चौकातील जैन मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविकांना शंभर किलो बुंदीच्या लाडूंचं वितरण करण्यात आलं. यावेळी एकोणीसशे नव्वद ब्याण्णव मध्ये कारसेवेकरिता अयोध्या येथे गेलेल्या कारसेवकांचा सकल जैन समाज बांधवांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमास डॉक्टर अजयकांत, ललित चांडक, गायक पाटणी, मंगेश कडेल, विजय बगडे, आशिष तांबोळकर, रोहित देशमुख, प्रफुल्ल वानखडे, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, पत्रकार बांधव, डॉक्टर असोसिएशन, विविध सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी व सकल जैन समाज परमपूजनीय विशेष सागर नेवी युवा मंचचे कार्यकर्ते उपस्थित होते. सायंकाळी भगवान महावीर चौक येथील चंद्रप्रभू मंदिरामध्ये सकल जैन महिला मंडळ यांच्या उपस्थितीत एकशे एक दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.